नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
अ, आपल्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर तुमचा पहिला परिचय वगैरे सांगा की जरा.
मी प्रकाश मारुती केंजळे, कठापूर, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा.
हं. अ, तुम्ही कधीपासून या म्हणजे नादात आहे, कधीपासून श्वान पाळताय?
मी एकोणीसशे त्र्याऐंशीपासून हे श्वान पाळतो.
आत्ता आहे ते ह्या तुमच्या श्वानांचे जरा अ, हे सांगा, अ, पूर्ण म्हणजे माहिती सांगा की ल- पहिल्यांदा लालचं सांगा, म्हातारीचं सांगा.
ही तांबडी जी आहे, माझ्याकडे एक चांदणी म्हणून कुत्री होती कारवानमधली.
हां. हं.
तिला आम्ही नांदगावचा नरमेट केलेला होता जगदाळ्यांचा,
हं. हां. लकी.
हा लकी.
हां.
त्याच्या पायदाशीतली ही एक मादी आहे.
हं.
एकच झालेली आणि एकच माझ्याकडे राहिली.
हं.
त्यानंतर तिला मग मी मीटिंग करून ही पैदास केली.
हिचा हिचा बाप कोणता आहे?
सबाब वरियेमधला आहे.
वरेमधला.
वरियेमधला निकम हवालदारांचा.
हं. हां हां. ए तुमच्याकडे आता ही ब्लड लाईन व्यवस्थित आहे, तुम्ही दोन कुत्रे पण सांभाळताय, पण मी बघतोय असं तुम्ही माळकरी दिसताय.
हो, माळकरी आहे.
माळकरी असून पण हे हाऊंड कुत्रे तुम्ही कसे काय सांभाळताय किंवा असं काय?
एक छंद असतो, माळकरी असो अथवा बिगर माळकरी असो, प्रत्येकाचा छंद हा वेगवेगळा असतो.
हां. हं. हं.
आणि एकोणीसशे त्र्याऐंशीपासूनचा माझा हा पूर्ण छंदच आहे आणि तो मी आहे तोपर्यंत मी सांभाळणारच.
प- प- परंपरागत आपलं इथं चाललेलं सातारा लाईन म्हणजे साताऱ्यात तरी आपण परंपरागत चालत आलेला हा नाद आहे पारंपरिक आपला परंपरा आणि संस्कृती म्हणलं तरी चालेल, काय नाही विषय.
हो, आहे.
बरं आता अं, बुवा मी हे सांगतोय, ही पांढरी मादी बघता बाहेर कुठल्या सातारा जिल्ह्याव्यतिरिक्त कुठं पांढरा कलर बघितला की लोक लगेच म्हणतात ते मुधोळ मिक्स कारवान आहे किंवा मुधोळ मिक्स आहे.
त्याचं काय माहिती आहे का,
त- आणि आपल्याकडे ही लाईन पांढरी लाईन जी आहे ते तीनशे वर्षापासून जे आपल्याकडे म्हणजे आपल्या थोरल्या शाहू महाराजांचे चित्र वगैरे त्यात पण पांढरे श्वानच आहेत.
पांढरी श्वान आहेत.
ही लाईन आपल्याकडे वर्षानुवर्ष चालत आलेली आहे.
अगदी बरोबर.
ते त्याचं काय सांगाल तुम्ही?
ते कसं आहे, डॉगच्या कलरच्या जर बाबतीत म्हणाल तर काही गोष्टी अनुवंशिकतेवर अवलंबून आहे.
हं. हं.
समजा ही माझी आता तांबडी दिसते, तिची पूर्वीची आई आजी असे जर कोणी ब्लॅक व्हाईटमध्ये असतील तर त्यांचा कुठेतरी शेपटीवर स्पॉट, डोक्यावर स्पॉट, पायावर स्पॉट हा राहतोच हो.
हं. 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 अनुवंशिकता खरी पुढं पुढं पुढे यायलाच.
जसं की माणसाला आजोबा पणजोबापासून दम्याचा विकार असतो आणि तो पुढे जात असतो, तशातला हा कलरचा विषय आहे.
हं. हं, हं. पूर्ण अनुवंशिकता कुत्र्यांच्या आयुष्याचा पुढं चालूच राहते.
अनुभव ज्या ठिकाणी व्हाईट मेट केलेला आहे नर आणि मादी व्हाईट असेल त्या ठिकाणी ब्लॅक पप्स जन्माला आलं तर ते मेटिंग कुठंतरी फेल गेलेलं असणार.
हं. हं, हं.
ज्यावेळेला प्युअर ब्रीड होतं, तांबड्या मादीला तांबडा नर जर मेट असेल तर पप सगळे पा तांबडे झाले पाहिजे.
हम्म. हम्म. किंवा पांढरे झाले, मागच्या अनुवंशिकतेवर जे कलर असतील तेच झाले पाहिजे जास्त.
त्याच्यावरती असते. आता काही एरियात ब्लॅक आहेत, माद्या ब्लॅक, नर ब्लॅक, फायदाच ब्लॅक.
हं. हां. एक अजून कलर विषयी प्रश्न आहे तुम्हाला की आत्ता वाघा कलर पण यायला लागलाय कारवानमध्ये.
हा
आधीपासून तुम आधीपासून तुम्ही वाघा कलर बघितला होता का?
कारवानमध्ये वाघा हा चालतच नाही. कारवानमधला हा कलर नाहीच.
नाहीच आहे. ते आत्ता लोक शो मध्ये वगैरे पण जिंकतात ते वाघे कुत्रे, तर तुझं काय म्हणणं?
कसं आहे, आत्ताचे जज जे बी कुणी आहेत त्यांना मी स्पष्ट बोलू शकतो की त्यांनी पार्सलिटी हा विषय डोक्यातनं काढून ओरिजिनल ब्रेड ब्रेड कशाला म्हणतात त्यावर निकष काढला पाहिजे.
हां. हम्म. हम्म. ते जुन्या लोकांचं मी आता जे दोन हजार पंधराच्या पुढेपासून बऱ्यापैकी शो होते, दोन हजार अकरापासून बघतोय शो. के S I के सी आयच्या शोमध्ये बऱ्यापैकी तसले ब्रिंडल कुत्रेच जिंकतात ते किंवा तसले कुत्रे.
ब्रिंडल कलर हा नाही आहे. नाही नाही, कारवानमध्ये ब्रिंडल कलर अजिबातच नाही, आयुष्यात कधी येणार पण नाही.
हं. हं. नाही.
आणि जर तसा ब्रिंडल दिसला तर ज्या कोणी शौकीनाने पाळायचे असेल त्यांनी कारवानी म्हणून पाळण्यात अर्थ नाही,
हां. कारवान म्हणून पाळायचं नाही.
त्यात अर्थ नाही.
बरोबर. अजून एक तुम्हाला की अं, कारवानमध्ये आणि खालच्या मुधोळमध्ये त्या एक पांढऱ्या लाईनचा विषय निघाला म्हणून काय नक्की शरीराचे फरक आहेत, वैशी फरक?
पा का कर्नाटकी मुधोळ हाऊंड जो आहे तो तोंडाला पण जाड येतो, आपरा येतो, छातीला मजबूत, पायाला मजबूत,
हां. हम्म. हम्म.
आणि तो ताकदवान असल्यामुळं धनगर समाजाकडे जास्त पाळला जायचा.
हम्म. हम्म.
का तर लांडगे, तरस हे त्यांच्या बकऱ्यांना त्रास देणारे जे उपद्रव करणारे होते हिंसक प्राणी, त्यांच्यावर अटॅक करायसाठी ते लोक त्या जातीची पाळायची.
हम्म, हम्म. किंवा खाली हरणाच्या शिकारीसाठी वगैरे चालू.
हरणं वगैरे ते त्या भागात असतील तर ते काय बघायला जात नाही.
हं. हां हां.
त्याचा वापर कोण कशाला करतो? आता ह्याला जर शिकवलं तर हा श्वानला सुद्धा चालू शकतो.
कारवांचं काय सांगाल त्या मानानं कारवांमध्ये आपल्या इथल्या कारवांमध्ये?
कारवान हा सर्वसाधारण प्रामाणिक प्राणी, एकनिष्ठ मालकाशी राहणार आणि दिलेल्या जेवणाची तो परोपकार फेडणारा मा प्राणी आहे.
हां. एकनिष्ठ. हां.
तो मालकाशी कधीही बेमानी करत नाही.
हां.
भाऊ एक वेळ भावाला बदनामी करेल पण डॉग
हं. कारवान नाही करणार.
कधीच करणार. रात्री दोन वाजता जरी मालक उठून बाजूला झाला तरी त्याच्या पाठोपाठ तो बॉडीगार्ड राहणारच.
हां. ते जाण पण आता हे तुम्ही म्हणताय हे गुण फक्त ही म्हणजे माझं ऑब्झर्वेशन आहे की फक्त आत्ता आपल्या इथल्या ठराविक कुत्र्यातच दिसतात ते, ते पण सातारा जिल्ह्यातलंच, म्हणजे बाहेर तेवढा एकनिष्ठपणा इथे कुत्र्यात जास्त येत नाहीये किंवा केलेला ब्रिडिंग का.
नाही, काय मी बरेच ठिकाणी बघतो, हे जे आपले ग्रँड वगैरे आहेत त्यांना मालक कोण, मित्र मालकाचे कोण, काही कळत नाही, दुश्मन कळत नाही, चोर कळत नाही.
हां. हां. हां.
जो कोणी येईल त्याच्याकडे शिफ्टी हलवत जायचं.
जायचं. हे मिक्स ब्रिडिंगमुळे टोटल झाले म्हणजे.
डॉग कशासाठी शेतकरी पाळतो की जेणेकरून आपण गाडमध्ये झोपले असो, एखादा आपला दुश्मनाला डोक्यात जरी दगड घालायचा त्याने विचार केला तरी कुत्रा भुकून सावध करतो ना मालक.
हम्म. हम्म. हम्म.
त्याने ते भुकणं भुकलं जर नाही आणि तो प्रेमानं त्या दुश्मनाकडे गेला, दुश्मन त्याचं काम करून मोकळा होणार, मग कुत्रा असून काय उपयोगाचा.
हम्म. हम्म. काय उपयोग आहे. बरोबर आहे. अजून एक अं, विचारतो, तुमच्या आठवणीतले तुम्ही बघितलेले जुन्यातले, म्हणजे एक तुम्ही जेव्हापासून कारवान क्षेत्रात आहे तुम्हाला आठवतात असे आपल्या इथले असे किंवा बाहेरचे पण जे तुम्हाला आठवतात असे कारवानी किंवा पश्चिमी जातीचे श्वान असे कुठले कुठले चांगले होते?
तसं आपलं जर बघायला गेलं सातारा तालुका आणि आमचा हा कोरेगाव तालुका, कोरेगाव तालुक्यात बी काही ठिकाणी होते पण तो मिक्समध्ये होते.
हां. हां. हम्म.
पण प्युअरमध्ये बघायचं जर झालं तर सातारा तालुक्यात मशवे, तिथं शंकर अमृता शेलार, रवी निकम, कुंडलिक चव्हाण किंवा तुमचे रमेश भाऊ, संजय शेलार, ह्या लोकांच्याकडे प्युअर ब्रीडचे होते की ज्यावेळेला ते पुन्हा कॅनन क्लबला मार्केटला आले आणि फर्स्ट सेकंड प्राईज त्यांनी घेतले, मेडल घेतले, त्या काळातले ते डॉन होते.
हम्म. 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 जुने ते, हा जुना विषय. हम्म. अजून आपल्या इथले कुठले आठवत आहेत?
इकडं अंगापूरला वगैरे होते.
अंगापूर. अंगापूरचा कुठला कुत्रा?
अंगापूरचा बाळा होता,
बाळाचं तुम्ही काय सांगाल आत्ता? अं, म्हणजे मी जसं ह्या क्षेत्रात आलोय मला आठवतंय असं बाळा म्हणजे सगळ्यात सुप्रसिद्ध कुत्रा आपल्यातला कुठला झाला तर बाळाच झाला.
बाळा बाळा बाळा
आणि त्याचे काय तुम्ही वैशिष्ट्य सांगाल?
बाळा हा रेखीवच कुत्रा होता, त्याला म्हणजे फॉल्ट नव्हताच आणि त्याला शिकवण पण त्या पद्धतीने दिलेली होती.
हम्म.
गाईड
आता सगळ्यात जी चालू आहे बाहेरच्या जिल्ह्यात पण लाईन बाळाची सगळ्यात प्रसिद्ध लाईन आहे
आहे आहे आहे त्याला छातीचा शेप, पोज किंवा ॲक्टिव्हिटी बघण्याची किंवा एखाद्या वस्तू कॅच करण्याची ही जी होती ती त्याच्यापाशी होती.
ती. हां. हं. हं. हं.
त्याच्यापासून पैदा झालेल्या पिल्लांना जर मालकाने तसं गायडन्स केलं असतं तर अजून त्याच्याही पेक्षा पिल्लं उत्कृष्ट निघाली असती.
हं.
पण शो न पाळणारी लोक बारा बाय बाराच्या रूममध्ये पाळून त्याला काय, वाघ आहे आणि त्याला श अरण्य नाही फिरायला, अशी अवस्था होती ना.
काय नाही होणार. <chuckles>
त्यांना एक्झरसाईज पाहिजे, व्यायाम पाहिजे, चालणं पाहिजे, त्याबरोबर मालकाने त्याच्या दक्षता घेतली पाहिजे, लसीकरण केले पाहिजे.
हं, हं. एक अ, म्हणजे माझ्या दृष्टीनं तरी चुकीचाच समज म्हणते की आता लो दृष्टीनं लोक पाळतात की लो मेंटेनन्स, नो मेंटेनन्स कुत्रा. तर कारवान तुम्ही पैशाच्या पण आणि वेळेच्या पण बाबतीत सांगा की नो मेंटेनन्स कुत्रा आहे का?
बिलकुल नाही.
हां.
मेंटेनन्स हा सगळ्या गोष्टीला करावा लागतो. कोंबडी पाळली तरी तिला खाद्य घालावं लागतं, त्यावेळेला ते अंडं देत असते.
हं.
असं कधीच होऊ शकत
उलट कारवानला जास्त वेळ द्यावा लागतो, ते म्हणजे वेळ द्यावा लागतो पैशाच्या बाबतीत जरी खर्च कमी झाला इतरांचा.
वेळ हा स्पेशली त्याच्यासाठी वेळ काढायला लागत नाही.
हां.
त्या नादानं मालकाचा पण व्यायाम होतो. व्यायामाची जर मालकाला गोडी असेल तर तो हातात डॉग घेऊन चार पावलं चालू शकतो.
हं.
त्या नादानं त्याचा व्यायाम ह्याचा दोन्हीचा व्यायाम होऊ शकतो.
जर अं, आता दादा, मी असा एवढ्या दोन वर्षातला असा फरक बघितलाय की बैलगाडी शर्यत चालू झाल्यापासून खिल्लार क्षेत्र बऱ्यापैकी म्हणजे वेगळ्याच प्रति उंचीवर गेले, ते टॉपला गेले, प्रतिष्ठा प्राप्त झाली त्याला, सगळं झालं.
वाढले वाढले गेलं, टॉपलाच गेलं.
तर तुम्ही आपल्या मागच्या वर्षी नि- निडळ शोला पण होता, त्याचे आपण लिव्हर कोर्सिंगचे पण हे घेतले, शो पण चांगला झाला आपला.
होय,
तर त्या शोबद्दल पण काय म्हणा, आणि तशा जर स्पर्धा लिव्हर कोर्सिंगच्या रेसच्या जर कारवांच्या जर चालू झाल्या तर आपल्या क्षेत्रात काय फरक पडू शकतो?
खूप फरक पडेल, कारण लोकांनी बघण्यामुळं लोकांची आपुलकी वाढली जाते त्या गोष्टीची, की आपल्याकडे पण ह्यातला असावं, भले ह्या वर्षी नाही पुढच्या वर्षी पण त्याच्या घरात ते असणार आणि असावं ही त्याची इच्छा तो पूर्ण करतच असतो.
हं, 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 हं,
परंतु त्यासाठी मेल फिमेल हे ॲक्टिव्ह आणि ओरिजिनल असावे, प्युअर असावे.
हं. प्युअर ब्रीड असावीत.
क्रॉस ब्रीड पाळून शेवटी त्याला जेवण द्यायचं आहे, चांगल्याला पण आणि क्रॉसला पण द्यायचंच आहे.
हं, हं, हं.
मेटिंग जर पुढं भविष्यात चांगलं केलं तर पैदाशी चांगले होत राहणार.
ब्रीडिंग बाबतीत आता तुम्ही म्हणला तर ब्रीडिंग बाबतीत पण मी असं आत्ता बघतोय सगळीकडे चाललंय की फक्त विक्रीसाठीच म्हणून पैदास करायचं चाललंय. ते जे त्या ब्रीडची ऑथेंटिसिटी म्हणजे अस्सलपणा किंवा बरं जे आ- आ- अस्सलपणा अभिजातपणा जो आहे त्या ब्रीडचा तो नाहीसा होत चाललाय, असं माझं म्हणजे ऑब्झर्वेशन.
अस्सलपणा
तुम्ही काय सांगाल?
अगदी बरोबर, लोकांना तितकं कळत नाही अजून.
हं,
पाळायचं म्हणून एक आपल्याकडे असावं.
हं,
आता ही माझ्याकडे कारवानी मादी आहे, पण हिला मी मेट कुठला केलाय काय बघत नाही, कारवानीचं पिल्लं आहे म्हणून ती घेऊन जातात.
हं. कुणी काही द्यायचं आणि काय करायचं?
असं नाही झालं.
हं, हं.
मेटिंगचे फोटो ठेवले पाहिजे. ओरिजिनल नराचा स्पेशल
पण आम्हाला घरपोचच घरपोच लागतं, जे स्वस्त मिळेल ते लागतं. आम्ही किंमत सांगितली.
मिक्सिंग राहणार, मिक्सिंग तसली पिल्लं मिक्स होतातच, आणि तशीच पिल्लं कोण दोन पैसे कमी न देऊन टाकतात,
हं, हं. कमी म्हणजे हे आता मी आता सगळं सोशल मीडियावर आले. हे सोशल मीडियाचा ऑनलाईन कॉन्टॅक्ट होत आहेत, ऑनलाईन पिल्लं मागवली जातात, हे कितीपर्यंत ठीक आहे?
मागवले जातात.
बरोबर आहे.
त्याच्या मुळापर्यंत कोण जात नाहीत ना, की बाबा मेट करताना हा नराचा फोटो, हे मादीचा फोटो, हा मेटिंगचा फोटो, इतक्या सगळ्या गोष्टी बघितल्यानंतर त्या प- वस्तूला पैसे कोणी बी द्यायला पाहिजे.
हं. हं. पिल्लू घेताना काय काय लोकांनी काय काय बघितलं पाहिजे आणि किती वेळ दिला पाहिजे पिल्लू घेताना, म्हणजे काय काय विचार?
नाही, पिल्लू लहान असताना डोळे उघडल्यानंतर वीस बावीस दिवसानंतरच पिल्लू आईपासून बाजूला न्यायचं.
हं, हं, हं,
का तर आईचं दूध हे त्याच्या आयुष्याला जाणारा अमृत आहे.
हं,
मजबूती किंवा त्याला इतर रोगांना तो प्रतिकारशक्ती द्यायसाठी तिचा जो चीक आहे तो त्याच्या पोटात गेलाच पाहिजे.
हं, हं, हं. अरे नाही नाही, नवीन पिल्लू जर घेताय कोणी विचार करता आता सिटीतले किंवा नवीन या क्षेत्रात भरपूर माणसं येतात ते, तर पिल्लू घेत असाल तर काय गोष्टीचा विचार केला पाहिजे अनुवंशिकतेचा आणि ह्याचा किती म्हणजे काय काय अं, गोष्टी?
नाही त्यांनी प्रत्यक्ष नाही त्या त्या लोकांनी स्वतः त्या डॉगच्या मालकाकडे यायला पाहिजे, त्यांचे फोटो बघितले पाहिजे, किती दिवसांनी जन्मलेली पिल्लं आहेत ते बघितलं पाहिजे.
हं, हं, हं,
पासष्ट सदुसष्ट दिवस हे इतक्या दिवस घेत नाहीत.
हं,
कारवान जातीला बासष्ट ते त्रेसष्ट दिवस मेट केल्यापासून त्रेसष्टाव्या दिवशी ती ॲक्टिव्ह झालीच पाहिजे.
हं. मादी होईल. हं,
चौसष्ट पासष्ट दिवसानंतर जन्मलेली पिल्लं जगत नाहीत, लकवा किंवा गॅस्ट्रो ह्या तडाख्यात ती राहत नाहीत.
हं, हं.
आणि त्याबरोबर स्वतः बी काळजी घेतली पाहिजे, बाबा एक दोन महिन्यानंतर कुठला डोस द्यायचा आहे, कुठलं काय द्यायचं आहे, रेबीज कधी द्यायची, त्या गोष्टीसुद्धा लक्षात त्या लोकांनी घेतल्या पाहिजे.
हम्म. हम्म.
पाळायचं म्हणजे इतकं सोपं नाही.
हम्म.
विदाऊट मेंटेनन्स जे म्हणतात ना ते सब चुकीचं आहे.
हम्म.
घरातलं राहिलंय म्हणून जेवण त्याला देऊन जगवायचं हे चुकीचं आहे.
<chuckles> त्यांनी गावठी पण पाळू नये म्हणजे.
हां, अजिबात अजिबात पाळू.
<chuckles>
शोक म्हणून जर तुम्हाला गाडीत जर फिरवायची असेल त्याला तर ते सेवा केली पाहिजे.
केलीच पाहिजे कुठल्या पण कुत्रे.
ज्यावेळेस तुमच्यावर संकट येतं त्या टायमाला तो पण असाच विचार करणार ना, मला शिळं बिळं देतोय, कधीतरी घालतोय, मी पण कधीतरी तुझ्या उपयोगी येईन.
हं. हं. <laughs>
काय त्या पाळण्याचा अर्थ राहिला? असं नाही झालं.
चालेल दादा.
मालकाला टच केला तरी त्याला कळलं पाहिजे की आपल्या मालकाला कोणतरी टच करतो.
बरोबर, अगदी बरोबर.
मालक ज्यावेळेला त्याला तीन टाईम हाताने गोंजरत असतो, त्याची सेवा करत असतो, त्यावेळेला तो तेवढा प्रामाणिकपणा ठेवतो.
हम्म.
या गोष्टी लोकांनी लक्षात घेऊनच डॉग पाळली पाहिजे.
श्वानाचा सगळा सगळा हा सगळा विचार करून पुढच्या बारा पंधरा वर्षाचा विचार करूनच कुत्र पिल्लू कुठलं.
दहा अकरा वर्ष लाईफ चांगलं राहतं, अकरा वर्ष त्याचं लाईफ आहेच, परंतु ते रेबीजेस वगैरे जिथल्या तिथं ज्या व्यवस्थित असतील अकरा वर्ष
हो. हम्म. मध्ये आधी ऍक्सिडेंटली काय झालं नाही तर व्यवस्थित जगतो कुत्र.
अकरा वर्ष त्याचं आयुष्य आहे,
हम्म. तोपर्यंत व्यवस्थित जाणार.
व्यवस्थित राहू शकतो.
हम्म.
अगदी थकला पूर्ण वयस्कर झाला तरी तो बसून पण त्याची सिक्युरिटी कधी बंद ठेवत नाही, पगार मागत नाही, आहे असाच राहणार.
शेवटपर्यंत आहे असंच राहणार कुत्रा, बाकीच्या कुत्र्यांसारखी म्हातारपण काढायला.
आमच्या आता एवढे दोन आहेत पण अजिबात कोणाच्या दरवाजात सुद्धा उभे राहत.
हम्म.
इथं जर मिळत असेल तर दुसरीकडे जायची गरज काय? इथं खातोय तर इथून खाली कुणाला यायचं नाही, ते नियम पाळतातच.
चालेल दादा, आपण अशीच तुमच्याकडनं नवीन नवीन माहिती घेत राहू. या चॅनलला आपली मुलाखत दिल्याबद्दल आणि अ, एवढी चांगली माहिती नवीन पिढीबद्दल ला पोहोचवल्याबद्दल तुमचे आभार.
आभार आहे.
अ, नमस्कार.
आपण आमच्याकडे पण आला, आमची मुलाखत घेतली, डॉगची मुलाखत घेतली आणि यातून नवीन डॉग शो करणारे किंवा डॉग पाळणारे मालक यांनी या गोष्टीवरती थोडासा विचार करून डॉग पाळायला काही हरकत नाही.
हं.
डॉग हा पाळलाच पाहिजे, कारण कितीही तुम्ही सिक्युरिटी ठेवला तर वेळेत पगार नाही दिला तर तो कामावर येणार नाही. पण त्या ह्यांचा एक टाईम नाही जर जेवण दिलं तर हे तुम्हाला सोडून जाणार नाही.
चालेल, धन्यवाद दादा.
ओके, धन्यवाद.